आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेहतीसमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांनी शिवने येथील श्री भैरवनाथ मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला यावेळी आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोटरसायकल रॅलीने संपूर्ण परिसरात तुतारीचा जयघोष करत मतदारांचं लक्ष वेधून घेतले या रॅलीत उमेदवार काकासाहेब चौहान संदीप मते अनिता इंगळे आणि रश्मी घुले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते शिवने येथून सुरू झालेली ही रॅली खडकवासला मार्गे धायरी येथे विसर्जित झाली प्रचारादरम्यान बोलताना काकासाहेब चव्हाण म्हणाले की प्रभागातील निष्क्रिय प्रशासनामुळे नागरिकांमध्ये मोठी नाराजी आहे समिष्ठ गावांचा विकास करताना पाणी रस्ते बीज आणि ड्रेनेजारख्या मूलभूत सुविधा पोहोचवणे हाच आमचा मुख्य उद्देश आहे या प्रभागातून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आमचा चारही नगरसेवकांचं पॅनल बहुमताने निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग तेहतीस मधील निवडणुकीचे चित्र बदलल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब त्याचप्रमाणे या विभागाच्या खासदार सुप्रताई सु यांनी आमच्यावर विश्वास दाखवून या परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार एक जनतेच्या मनातला पॅनल अ गटातून असणाऱ्या आमच्या रश्मिताई रुपेजादा घुले ब गटातून ज्यांनी जिल्हा परिषदचं दहा वर्ष नेतृत्व केलं पाच वर्ष पंचायत समितीचं नेतृत्व केलं अशा अनिताताई इंगळे एक तरुण युवक अत्यंत खडतर परिस्थितीतून एक उद्योजक होतो आणि समाजसेवेचं काम करत असताना या गावचा खडकवासला गावचा उपसरपंच होतो असा संदीप मते पाटील त्याचप्रमाणे ड गाटातून अनेक वर्ष संघटनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेमधून पासून पक्षामध्ये आणि अत्यंत एकनिष्ठेने काम करणारा माझे नगरसेवक म्हणून या परिसरामध्ये काम केलेलं एक मी काका चव्हाण असे ड गटातून उमेदवारी दिलेले आणि ही सर्व परिस्थिती पाहता आपण संपूर्ण पाहताय गावच्या गाव या ठिकाणी जनता सर्व आमच्या पाठीभागा उभे राहिली आणि ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे निश्चितच हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं एक शुभ मंगल कार्य जे आहे तुतारीचं ते या ठिकाणी सुरू झालं ही जरी रॅली प्रचाराची असली प्रचार फोड नारळ फोडण्याची असली तर खरं हे सर्व वातावरण पाहून ही विजयी रॅली आहे हेच या ठिकाणी मला निश्चितपणा वाटतं असणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक वयोवृद्ध जे आमच्या यात्रेला पण शिर्डी यात्रा असेल त्याचप्रमाणे मागच्या काळामध्ये उज्जैनची यात्रा असेल ह्या सर्व मायभगिनी आल्यानंतर त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी गोंदवलेकर महाराजांची यात्रा असेल या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार केलं सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही चौघांनी केला आणि निश्चितच ते आज सर्व या ठिकाणी उत्स्फूर्तपणे ही सर्व लोक आल्यात मी त्यांचे सुद्धा अतिशय मनापासून अत्यंत नतमस्तक नतमस्तकोणा चौघांच्या वतीने त्यांना सुद्धा धन्यवाद देतो एवढी उत्स्फूर्तता म्हणजे आमदारकीच्या निवडणुकीला सुद्धा एवढी नव्हती एवढी हे महानगरपालिकेच्या करताय आणि प्रभाग जरी भाग धायरी नांदेड किरकटवाडी खडकवासला नांदोशी सनसवाडी वांजळवाडी कोंडवे कोपरे कोंडवे धावडे उत्तम नगर शिवणे आणि शिवणे आणि नांदेड हा दोन विभागामध्ये जरी भाग असला असन तरी आज असं काही चित्र दिसत नाही एक जोमाने एक दिलाने आम्ही पहिल्या दिवसापासून प्रचार सर्वजण एकत्रित करणारे करतोय आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आमचे मार्गदर्शक एक जीवाने या ठिकाणी प्रचार करतायत आणि त्याचं फळ रामकृष्ण हरी पंधरा जानेवारी वाजवा तुत मग तेतीस मधील जी निवडणूक आहे ती निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आपण बघितलं असेल महिलांचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये बाईक रॅली आपण पाहिलेली आहे मोठ्या प्रमाणात आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहे हजारो महिला या रॅलीमध्ये उपस्थित आहेत ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि काकांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही आमची प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली आहे असं मी सांगतो विश्वास दाखवला हो आहे आधी पंचायत समिती नंतर जिल्हा परिषद नंतर जिल्हा नियोजन समिती नंतर विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून वीस वर्ष झालं जनता माझ्यावरती विश्वास ठेवते आणि त्याच विश्वासाच्या जोरावरती आज आपण ह्या महानगरपालिकेच्या प्रभाग ब गट या, या निवडणुकीसाठी मी सामोरी जाते तर माझ्या माता भगिनी प्रचंड प्रमाणात इथं उपस्थित झाल्यात आणि माझे बांधव वडीलधारे सगळेच या रॅलीत स्वफुर्त स्फूर्तीनं मी आज एकही कोणाला कॉल केला नाही रात्री दीड वाजल्यामुळं घरी आयला कोणालाही न कळवता ही सगळी जण आमच्या चौकांच्या प्रेमापोटी आज ह्या रॅलीत उपस्थित राहिली आहेत त्यावरूनच तुम्हाला पुढचा अंदाज आलेलाच असेल की प्रत्येक जण हा काम करणारा माणूस आहे आणि आम्ही शंभर टक्के हे समाजकारण करणारे आहोत आम्हाला राजकारण करताच येत नाही राजकारण हा आमचा पिंड नाहीये त्यामुळं कायमच आम्हाला समाजसेवा करायची आहे आणि ह्या समाजसेवेसाठीच आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहोत खूपच चांगलं वाटतंय आम्ही या याच्यात या या आलेलो या पक्षात ज्या आदरणीय पवार साहेबांनी आदरणीय दादांनी आदरणीय आणि आमच्या पूर्ण जे ज्येष्ठ आहेत सर्व पदाधिकारी नेते त्यांनी जो विश्वास ग्रामस्थ आमचे परिवार आहे जो गुले पाटील त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे आणि तो कुठेतरी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि आम्ही चारही उमेदवारांना जे आमचा विश्वास दाखवलेला आहे तो आम्ही विकास करणार आहोत सर्व जनतेचा वगैरे हो आणि खूप छान वाटतंय